बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच santoshdeshmukh यांचं हत्या प्रकरण लावून धरणारे आमदार suresh dhas आणि मंत्री dhananjay munde यांच्या दोनदा भेटीगाठी झाल्याने राजकीय वर्तुळात वादळ उठलंय. यातली एक भेट म्हणजे भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या घरी झाल्यानं आणि तिथं झालेली 4 ते 7.5 चर्चा या भेटीमुळं दोघांच्यामध्ये सेटिंग झाल्याचं बोललं जात आहे. तशी मागच्या 2-4 दिवसात मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी मागं पडू लागली. त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी धनुभाऊंना अभय दिल्याचं दिसतं. हे सगळं बघता मराठा ओबीसी वादावरून नेते मंडळींकडून केवळ खेळवलं जात आहे का असा प्रश्न निर्माण झालाय. manojjarange यांनी तर तळहाताच्या फोडाप्रमाणे मराठ्यांनी जपलं, त्याच धसांनी कुऱ्हाडीचे वार करून मान तोडली अशा शब्दात सुरेश धसांच्यावर टीका केली. त्यामुळे धसांचं वागणं आणखी संशयाच्या भोवऱ्यात सापडले. हा योगायोग आहे की डबल गेम हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी नितीन शिंदे बोल बिंदासमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. बीडमधील santoshdeshmukh हत्याकांड प्रकरण मागच्या 2 महिन्यापासून गाजतंय. या प्रकरणामध्ये dhananjay munde यांचे समर्थक वाल्मिक कराड यांचं नाव पुढे आलं. त्यावरून धस यांनी मुंडे यांच्या विरोधात रान उठवल्याचं बघायला मिळालं. मात्र तेच धस हे मुंडे यांना भेटल्यानं चर्चेला उधाण आलंय. suresh dhas आणि मंत्री dhananjay munde यांच्यामध्ये समेट घडवून आणण्यासाठी बैठका घेतल्या असा खुलासा भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला. त्यानंतर suresh dhas यांनी देखील नाही हो करत dhananjay munde यांची भेट घेतल्याची कबुली दिली. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मला जेवायला बोलावलं होतं, मी तिथे गेलो होतो, अचानकपणे तिथे dhananjay munde आले, आमच्यामध्ये काही काळ चर्चा झाली असं suresh dhas यांनी स्पष्ट केलं. मात्र या आधीही त्यांची व मुंडे यांची भेट झाल्याचं उघड झालंय. एखाद्या माणसाला रात्री हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलंय आणि पुन्हा माघारी आणलंय म्हटल्यानंतर आपली संस्कृती आहे, त्या संस्कृतीप्रमाणे मी त्यांना भेटायला गेलो, या व्यतिरिक्त आमच्यामध्ये कोणतीही चर्चा नाही असं याबाबत त्यांनी म्हटलंय. मात्र हे सगळं आधी गुप्त ठेवलं, पण बातमी फुटल्यानंतर त्याचं उत्तर देताना धसांची गडबड झाली. अर्धा तास भेट झाली असं सांगून ते गेले, पण भेट 4.5 तास झाल्याचं बावनकुळेंनी स्पष्ट केलं. त्यामुळे त्यांना ही भेट किंवा त्यातला तपशील सिक्रेट ठेवायचा होता का, नक्की काय होतं हे कळत नाही. आता आपण मुंडेंचा राजीनामा मागितलाच नव्हता असं धस म्हणतायत. त्यांचा हा बदलता सूर बघता मामला सेट तर झाला नाही ना अशा चर्चा पसरल्यात. खरं तर santoshdeshmukh प्रकरणात dhananjay munde यांना राजीनामा द्यावा लागणार अशी परिस्थिती निर्माण झाली होती. अजितदादा पवार आणि फडणवीस यांनीही एकमेकांच्या कोर्टात चेंडू ढकलत काळ घालवला. आता तर या नेत्यांची भाषाच बदलली. दादांनी तर मुंडेंची फुल पाठराखण चालवली. पक्षाच्या कोर कमिटीमध्ये मुंडे यांना स्थान देण्यात आलंय. ओबीसी नेते म्हणून भाजपालाही धनंजय मुंडेंशी संवाद हवाय. त्यात पंकजा यांना डॅमेज करण्यासाठीही त्यांचा वेळोवेळी उपयोग होत आलाय. हे बघता धस यांना सबुरीने घ्यायचा सल्ला दिला गेल्याचं बोललं जात आहे. मुंडे आणि धस भेट हा याचाच एक भाग मानला जातो. एकीकडे संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुंडे यांच्या विरोधात धस यांना पुढं करून भाजपने मराठा समाजाला खेचून घेतलं, तर दुसरीकडे ओबीसींचा जनाधार हलू नये यासाठी मुंडे यांना विरोध करणं टाळलं. इतके दिवस धस लढत असल्याचं चित्र निर्माण केलं गेलं, पण हा सगळा डबल गेम असल्याचा आरोप आता केला जातोय. जरांगे यांनी तर धस यांनी मराठा समाजाशी गद्दारी केल्याचं सूचित केलंय. मागचे 2 महिने धस यांनी गाजवले, पण आता त्यांच्या भूमिकेबाबत संशय कल्लोळ निर्माण झालाय, हे मात्र नक्की. हे बघता पुन्हा मराठा समाज जरांगे यांनाच फॉलो करू शकतो असं म्हणायला जागा आहे. तुम्हाला काय वाटतं, धस आणि मुंडे यांच्यात सेटिंग झाली आहे का? फडणवीस दादा आणि सगळेच राजकारणी जनतेला खेळवतायत का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.